नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी गोकर्णाची फुलं दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ हा आपला गोकर्ण ह्या झाडाविषयीच आहे. माझं तुम्ही झाड बघू शकता, एका छोट्याशा कुंडीमध्ये मी लावलेलं आहे आणि त्याला आज साधारण तीन फुलं आलेली आहेत. ब्ल्यू कलर आहे माझ्या गोकर्णीचा, लाईट ब्ल्यू. तुम्हाला इकडे फूल खूप छान दिसत असेल. गोकर्णीच्या झाडाला फुलं कशी कशी लागतात हे बघायचं दाखव सांगते तुम्हाला आधी. इकडे तुम्ही बघू शकता छोटीशी फांदी फुटलेली आहे अशा पद्धतीने. तर अशी फांदी फुटली की त्याला पुढे जाऊन कळ्या येतात आणि फुलं लागायला चालू होतात. तशाच पद्धतीने आलेली छोटी कळी दाखवते. तुम्ही बघू शकता इथे ही गोकर्णीच्या झाडाची छोटी कळी आहे जी मोठी होईल आणि त्याचं फूल उमलेल. त्यानंतर त्यानंतरची स्टेज त्यानंतरची स्टेज ही आहे की ती कळी मोठी होऊन एवढी झालेली आहे, एवढी अशा पद्धतीने होते. त्याच्यानंतर आकार त्याचा वाढून हा इतपत मोठा होतो. अजून थोडीशी इतपत का कळी मोठी होते आणि त्यानंतर अशा पद्धतीने सुंदर असं फूल उमलतं. पुढची प्रोसेस, फूल एकदा उमलून गेलं की ते अशा पद्धतीने त्याची पाकळ्या ज्या आहेत गोकर्णीच्या त्या आकसून घेतल्या जातात अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्येच आपल्या गोकर्णीच्या झाडाच्या शेंगा तयार होऊ लागतात, म्हणजेच गोकर्णीच्या झाडांचं बी तयार होऊ लागतं. तर तुम्हाला हे दिसू शकतं इकडे फूल हे उमलून गेलेलं आहे, कालचं फूल आहे आणि आज सुकलेलं आहे, थोडंसं पाकळ्या आकसलेल्या आहेत. आणि ही जी ग्रीन कलरची दांडी दिसते त्यातून आपली शेंग बाहेर पडणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला ही शेंग दिसत असेल. म्हणजे तुम्हाला जर झाडाच्या बिया तयार करायच्या असतील तर हे जे वाळलेलं फूल आहे ते अजिबात काढून टाकायचं नाही, कारण त्यालाच आपल्या बिया तयार होतात, अशा शेंगा लागतात गोकर्णीच्या. आणि तुम्ही बघू शकत असाल इकडे शेंगा लागतात आणि त्याच्यामध्ये बियांचे दाणे तयार होऊ लागतात. ही माझी प्रोसेसमधली म्हणजे अजून बी तयार झालेली न झालेली ही शेंग आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ती शेंग उंचीला वाढते आणि अशी एवढी मोठी होते. अजून ह्याच्यामध्ये बी तयार होत आहे, टच्च भरलेलं नाही आहे. ही सेकंड प्रोसेस आहे कळी वाढल्यानंतरची, उंची वाढते. ह्या शेंगमध्ये बघू शकता तुम्ही बी तयार व्हायला लागलेलं आहे. याच्यामध्ये मला बी हाताला लागतंय. अजून दाखवायचं झालं तर ही बघू शकता शेंग तुम्ही, ह्याला फूल खाली तसंच आहे, दिसत असेल तुम्हाला, इकडे फूल आहे. म्हणूनच फुलं काढून टाकायची नाही तुम्हाला जर बिया तयार करायच्या असतील तर, कारण त्या फुलापासूनच शेंगा तयार होतात आणि मग त्याला बी तयार होतं. ह्याच्यामध्ये बी तयार व्हायला लागले आणि एकदा बी तयार झालं की ती शेंग वाळू लागते. तर इकडे तुम्ही बघू शकता ही शेंग आहे ती वाळायला लागलेली आहे, हळूहळू वाळायला लागलेली आहे आणि त्याच्यामधलं जे बी आहे ते तयार व्हायला लागलेलं आहे. तुम्हाला मग मी एक प्रोसेस सगळी दाखवलेली आहे फुलांची, की छोटीशी कळी येण्यापासून ते स्टेप बाय स्टेप कसं फूल फुलत जातं आणि फूल फुलल्यानंतर त्याची फूल आपसून घेतल्यानंतर त्याची शेंग कशी तयार होते हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याची आता गोकर्णीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची हे तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते. जे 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 मी करते ह्या झाडाच्या बाबतीत ते ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा एखादी फांदी जर वाळून गेली तर ती मी कट करून टाकते, वाळलेली फांदी बिलकुल ठेवत नाही. त्याचबरोबर ह्या गोकर्णीच्या झाडाला मी कांद्याच्या सालींचं पाणी घालते किंवा केळीच्या सालींचं पाणी घालते किंवा लसणाचं पाणी घालते आणि तांदूळ आणि डाळ धुतलेलं जे पाणी आहे ते फेकून न देता मी ह्या झाडाला घालते. म्हणजे व वरून आपलं पाणी देण्याच्या ऐवजी मी हेच पाणी ह्या झाडाला देते आणि त्याचाच परिणाम तुम्हाला हा दिसतो की ह्याला एवढंसं छोटंसं झाड आहे पण त्याला बऱ्याचशा कळ्या लागलेल्या आहेत आणि बरीचशी फुलं पण लागलेली आहेत.
कांद्याच्या सालीचं पाणी आणि केळीच्या सा सालीचं पाणी कसं तयार करायचं आणि कशा पद्धतीने झाडांना घालायचं ह्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देते मी.
त्याचबरोबर ह्या झाडाला मी चहाची पावडर पण एक चमचाभर घालते.
एक पंधरा दिवसातून एकदा चहाची पूड जी आहे, आपला चहा करून झाल्यानंतर जी चहाची पावडर असते ती स्वच्छ गाळून त्यातला दूध आणि साखरेचा अंश पूर्ण काढून ती उन्हामध्ये चांगली वाळवून त्याचं त्याची चहाची पावडर जी वाळलेली आहे ती ह्या झाडाला घातली तर ती खूप फायद्याची आहे. आणि त्याचा परिणाम म्हणजे झाडाला कोणतंही झाड असलं तरी त्याला नायट्रोजन, पोटॅशियम आणि कॅल्शियम लागतं. आणि हे ह्या मी सांगितलेले आत्ताचे जे फर्टिला लिक्विड फर्टिलायझर आहे किंवा चहाची चहाची पावडर आहे त्यातून ह्या झाडाला मिळतात. त्याचप्रमाणे मी काही दिवसांपूर्वी म्हणजे महिन्यातून एकदा एक थोडंसं एक दोन तीन चमचे कंपोस्ट खत पण त्याला तळाशी घातलेलं आहे. त्याच्यामुळे पण हे झाड माझं छान बहरलेलं आहे, वाढलेलं आहे. ह्या गोकर्णाच्या बिया ज्या आहेत, शेंगा ज्या आहेत त्या एकदा परिपक्व झाल्या की त्या तडकतात आणि त्यांचा कलर बदलतो आणि त्याच्यामध्ये साधारण सात ते आठ बिया आपल्याला मिळतात. आणि कोणताही ओ पाण्याचा निचरा होणाऱ्याच्या मातीमध्ये तुम्ही जर ह्या बिया लावल्या तर त्याची तुम्ही गोकर्णाच्या झाडाची आपण नवीन रोपं तयार करू शकतो. गोकर्णीचं झाड ओळखणं अतिशय सोपं आहे, कारण कारण ह्या झाडाची जी पानं आहेत त्यांचा एक ठराविक असा बंच आहे. म्हणजेच तुम्हाला दाखवते, पाच पानं आहेत इथे, पाच पानांचा एक बंच आहे किंवा मग सात पानांचा एक बंच असतो. इथं पाहू शकता तुम्ही एक, दोन, तीन आणि चार, सात पानं आहेत किंवा मग पाच पानं आहेत. सात पानं किंवा पाच म्हणजे विषम अंकातले हे दोन आकड्यांमध्ये जर पानं असतील तर ते गोकर्णीचं झाड आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण ह्या गोकर्णीच्या बिया ज्या आहेत, ज्या म्हणजे शेंगा तयार होतात, त्या एकदा वाळल्यानंतर तडकतात आणि त्या वाऱ्यामार्फत पण पसरू शकतात, इकडे तिकडे जाऊन
पडू शकतात आणि तिथेही गोकर्णीची रोपं उगवून येऊ शकतात. ह्याचा वाऱ्यामार्फतही प्रसार होतो. तर हे गोकर्णीचे झाड आपल्या आरोग्यदायी कसं महत्त्वाचं आहे हे मी थोडक्यात आता सांगते. गोकर्णीची झाडं ही अतिशय आरोग्यदायी उपयोगाची आहेत. अनेक रोग व्याधी निवारण्यासाठी या फुलांचा वापर केला जातो. गोकर्णाचं जे बिया आहे ते डोकेदुखी कमी करण्यासाठी वापरलं जातं आणि त्याच्या सेवनाने सुद्धा बुद्धी वाढते असे म्हणतात. हे गोकर्णीची फुलं आपल्या स्किनसाठी, केसांसाठी, त्याचबरोबर वात, पित्त आणि कफ ह्या हे दूर करण्यासाठी पण उपयोग होतो याचा. शरीरावर आलेली सूज पण कमी करण्यासाठी हा गोकर्णीच्या फुलाचा उपयोग केला जातो. आणि वेट लूज करण्यासाठी गोकर्णीच्या फुलांचा चहा बनवला जातो. आणखीन तो आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे. आपल्या शरीरातील विषद्रव्य बाहेर काढून टाकण्याचं काम करतं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.